जर तुम्ही असा डाळ तांदूळ भिजून केलेला ढोकळा खाल्ला ना तर बेसन पिठाचा ढोकळा कधीच खाणार नाहीत बरं का. एवढा चांगला लागतो हा, अगदी सॉफ्ट स्पॉन्जी होतो. परत हा असा ढोकळा बनवण्यासाठी काय करायचं माहिती आहे का, एका पातेल्यामध्ये एक वाटी तांदूळ घ्यायचे व त्याच वाटीने अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची. तुम्ही इथे कोणताही तांदूळ वापरू शकता. पाणी घालून छान स्वच्छ करून घ्यायचं व चार पाच तासासाठी झाकून ठेवायचं. चार पाच तास झाले की याला काढून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, दोन चमचे दही टाकायचं व छान बारीक करून घ्यायचं मिक्सरच्या साहाय्याने. बारीक झाल्यानंतर एका पातेल्यात काढायचं, हळद टाकायची, छान गाठी मोडत फेटून घ्यायचं बरं का. व रात्रभर असं झाकण ठेवून भिजायला ठेवायचं. तुम्ही रात्री ठेवू शकता किंवा दिवसाही ठेवू शकता. मी रात्री ठेवलं होतं बघा, माझं पीठ किती छान फुगून आलं. असंच आलं पाहिजे बरं का. आता यामध्ये एक वाटी तेल घालायचं, मीठ घालायचं व छान फेटून घ्यायचं. एका प्लेटला तेल लावून ठेवायचं. त्यानंतर बॅटरमध्ये चमचाभर सोडा टाकायचा व थोडं पाणी घालून छान फेटून घ्यायचं. पीठ छान फुगून येते बघा, बबल्स येतात यामध्ये. आता तेल लावलेल्या प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे व दुसरीकडे गॅसवरती पाणी ठेवायचं, पाणी गरम होऊ द्यायचं व त्यामध्ये लगेच ही प्लेट ठेवून द्यायची. आता वीस मिनिटे मीडियम फ्लेमवरती याला गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. वीस मिनिटांनंतर बघा आपला ढोकळा कसा परफेक्ट तयार झाला आहे. ह्याला काढून घ्यायचं, थंड होऊ द्यायचं. लगेच इकडे तडक्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवायचं, तेल टाकायचं, मोहरी टाकायचं, जिरं टाकायचं, कढीपत्ता टाकायचा, हिरव्या मिरच्या टाकायच्या चिरलेल्या, तीळ टाकायचे व पाणी घालून छान तडका मारून द्यायचा. साखर घालायची थोडी व छान उकळून घ्यायचं आहे. आता ढोकळाही थंड झालेला आहे, आपल्याला हवं तसं कापून घ्यायचं आहे काप्याचे. लगेचच आता यावरती तडका टाकून घ्यायचा. छान ज्युशी ज्युशी दिसते बरं का ढोकळा तडका टाकल्यानंतर. सर्वत्र पसरून टाकायचा. तुम्ही बघू शकता कसला भारी झाला आहे. तुम्ही जर एकदा हा ढोकळा बनवणार ना परत परत ब हाच बनवून खाल. हा गळ्यातसुद्धा अडकत नाही बरं का, एकदम मस्त होतो. आवडला असल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.